आजरा तालुक्यात गव्यांचे रस्त्यावर येण्याचं प्रमाण वाढलं. एप्रिल महिन्यात एकाचा मृत्यू तर एक जण जखमी. जंगलात पुरेसं अन्न व मुबलक पाणी मिळत नसल्याने गवे जंगलातून मानवी वस्तीत प्रवेश करत आहेत. रस्त्यावर अचानक गवे येत आहेत, वाहन चालकांना धडक देत आहेत. यामध्ये मयत व जखमी होणाऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. एकतीस मार्च रोजी गोव्याकडे जाणाऱ्या आजरा तालुक्यातील दोघांना गव्याने धडक दिली. यामध्ये उपचार सुरू असताना अमित कांबळे या तरुणाचा रविवारी मृत्यू झाला. तर सोमवारी सोहाळे येथील चंद्रकांत कोंडुस्कर हा शेतकरी बकरी चारण्यासाठी शेतात गेले असता दोन गव्यांनी हल्ला करत गंभीर जखमी केलं.
उन्हाळा असल्याने जंगलातील पाणी कमी झालं आहे. अन्नासाठी गवे मानवी वस्तीत येत आहेत. रस्त्यावर येऊन अनेकांवर हल्ले हे गवे करत आहेत. दिवसाही गवे रस्त्यावर येत असून आडवे येणाऱ्या वाहनांवर हल्ले केल्याने वाहनधारक जखमी होत आहेत. वन खात्याकडे बंदोबस्त करण्याची मागणी करूनही त्याचा उपयोग होत नाही. याबद्दल शेतकरी व नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. महानकार्य न्यूजसाठी बशीर मुल्ला, आजरा. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.